आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. ओबीसीतून मराठा समाजास आरक्षण नको, समता परिषदेचे भर पावसात आंदोलन. धुळे शहरातील क्रांतीसूर्य महात्मा फुले पुतळ्याजवळ महात्मा फुले समता परिषद महानगर प्रमुख उमेश महाजन यांनी भर पावसात मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देऊ नये या मुद्द्यावर जोरदार आंदोलन केले असून आधीच 350 जाती 17%तच समाविष्ट असून त्यात मनोज जरांगे पाटील आरक्षणाची मागणी करीत आहेत. तर सदर मागणी चुकीची असून मराठा समाजास आरक्षण मिळावे, परंतु ओबीसी कोट्यातून नको, अशी प्रतिक्रिया या ठिकाणी उमेश महाजन यांनी दिली. याआधीच 10% मराठा समाजासाठी दिले असून आता पुन्हा आंदोलन करत असून आंदोलनातून 10 ऐवजी 16% आरक्षण करावे, सरसकट आरक्षण द्या अशी मागणी या ठिकाणी करत आहेत. परंतु त्या मागणीला आमचा विरोध नाही, परंतु जरांगे पाटील हे ओबीसी कोट्यातून आरक्षण मागत आहेत तर त्याला आमचा विरोध असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलंय. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
मी उमेश महाजन, ओबीसी कार्यकर्ता. सध्या महाराष्ट्रात जे मनोज जरांगे पाटील साहेबांचं जे आरक्षणासाठी, मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन चाललं आहे, त्या आंदोलनाच्या संदर्भात मी ओबीसी आरक्षण बचाव म्हणून इथे आंदोलनासाठी आणि उपोषणासाठी बसलेलो आहे. आज माझ्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. मित्रांनो, मी एक सांगू इच्छितो की मराठा बांधवांचं जे काही आंदोलन चालू आहे त्या आंदोलनास माझा पाठिंबा आहे. पण हरकत माझी ही आहे की मराठा समाजाला जो मोठा बांधव म्हणतो आम्ही, भुजबळ साहेब पण मराठा समाजाला मोठा बांधव म्हणूनच म्हणतात. मराठा समाजाला आरक्षण द्या, परंतु ते ओबीसी या प्रवर्गातून न देता स्पेशली त्यांना आरक्षण द्यायला हवं. सन्मान्य माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असताना 10% आरक्षण हे मराठा समाजाला देण्यात आलेलं आहे. परंतु आता जरांगे साहेबांनी 16% आरक्षणाची मागणी केलेली आहे. मी तर असं म्हणेल की 16% काय, जरांगे साहेब आपण 20% आरक्षण मराठा समाजासाठी घ्या, कारण पॉप्युलेशनच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रात सर्वाधिक लोकसंख्या असलेला मराठा समाज आहे, जो 50 वर्षापूर्वी खूप आर्थिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या प्रगत होता, परंतु आता खरंच वस्तुस्थिती तशी नाही आहे. ठराविकच मराठे आजच्या स्थितीला स्ट्रॉंग आहेत फायनान्शियली आणि सोशो पॉलिटिकली. तर माझी अशी इच्छा आहे की खरोखर मराठा समाजाला न्याय मिळावा. जरांगे साहेब जर 16% आरक्षण म्हणतायत ना, त्यासाठीही माझा पाठिंबा आहे, परंतु आपण ओबीसी प्रवर्गातून नका घ्या साहेब. जसं तामिळनाडू आणि आंध्र प्रदेशमध्ये 52%ची लिमिट तोडून तिथे 75%चे आरक्षण लावण्यात आलं आहे, तसं जर आपल्याला लोकसभेत आणि राज्यसभेत अमेंडमेंट पास करून सुप्रीम कोर्टाचे गाईडलाईन्स घेऊन जर आपल्याला आरक्षणाची लिमिट वाढवता आली तर मराठा समाजासाठी आणि बांधवांसाठी तो एक चांगला मार्ग असणार आहे असं मला वाटतं. प्लीज, आधीच ओबीसीमध्ये 360 जाती आहेत, पैकी आता 16 वगळलेल्या आहेत. 346 जातींमध्ये 27% OBC आरक्षण आहे. 27 टक्क्यांमध्ये 17% फक्त ओबीसींसाठी आहे, ज्यात 346 जाती आणि उर्वरित 10 टक्क्यांमध्ये SC, ST, NT प्रवर्गातील बांधव आहेत. आधीच आम्हाला दाटीवाटी होते, आमच्याच घरात आम्हाला राहायला जागे नाही आणि मोठा बांधव आमच्यात येऊ म्हणतोय, तर हे जरा मला चुकीचं वाटतंय. अखिल भारतीय महात्मा फुले संस्था समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष सन्मान्य नामदार राज्याचे अन्न आणि औषध नागरी पुरवठा मंत्री सन्मान्य भुजबळ साहेब यांच्या विचारधारेवर आणि शाहू फुले आंबेडकरांच्या शिवरायांच्या विचारधारेवर चालणारा मी महात्मा फुले समता परिषदेचा एक महानगर प्रमुख आणि कार्यकर्ता असून या आंदोलनास आमरण उपोषणास मी बसलेलो आहे. मित्रांनो, एक गोष्ट परत विनंती करू इच्छितो की मराठा
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.